नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती ग्रुप डी, ओके, रेल्वे भरती ग्रुप डी दोन हजार पंचवीस मध्ये जो आज झालेला पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पेपरमधील शिफ्ट एक आणि शिफ्ट दोन मधील जे काही gk आणि करंट अफेअरचे जे काही प्रश्न आपल्याला या ठिकाणी पेपरमध्ये विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, बदललेल्या पॅटर्ननुसार या ठिकाणी काय बदल झालाय, कशा पद्धतीचे प्रश्न येतात याचा अंदाज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न काय आहे? रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघा, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक या ठिकाणी विद्यार्थी मित्र हा I am P प्रश्न आहे. आगामी शिफ्टमध्ये देखील रिपीट होण्याचे चान्सेस खूप आहेत. सोनाली मिश्रा, संजीवनी मिश्रा, सोनाली कुरेशी आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, ज्या पहिल्या महिला महासंचालक आहेत त्या आहेत कोण तर सोनाली मिश्रा. ओके, कोण आहेत या ठिकाणी? सोनाली मिश्रा या पहिला महिला महासंचालक आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक एक सोनाली मिश्रा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा यानंतर विद्यार्थी मित्र याचं आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. बघा काय आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी, तर रेल्वे संरक्षण दलाच्या, ओके, म्हणजेच काय याला आरपीएफ ज्याला आपण म्हणतो, याच्या पहिल्या महिला महासंचालक ठरल्या आहेत या. यांचा कार्यकाळ किती असणार आहे? एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत यांचा कार्यकाळ असणार आहे. आणि यांनी मनोज यादव यांची जागा घेतलेली आहे. कोणी जागा घेतली तर मनोज यादव यांची जागा जी आहे या ठिकाणी सोनाली मिश्रा यांनी घेतली. ओके, क्लिअर आहे सर्वांना? आणि अजून महत्वपूर्ण जर आपण यामध्ये बघतो म्हटलं तर जुलै दोन हजार एकवीस मध्ये, ओके, बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी जुलै दोन हजार एकवीस मध्ये मिश्रा यांची पंजाब मधील भारत पाकिस्तानवर, ओके, भारत पाकिस्तानची सीमा आहे या सीमेवर बीएसएफ फॉर्मेशनची नेतृत्व करणारी देखील ही पहिली महिला कमांडर म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली होती. हे देखील त्या ठिकाणी एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्र. ओके, कारण त्या रेल्वेच्या रेल्वे संरक्षण दलाच्या महासंचालक आहेत, त्यांच्यामुळे त्यावरती प्रश्न हे आपल्याला विचारण्याचे चान्सेस खूप आहे. ओके, बघा यानंतर पुढचा माहिती बघूया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्र काय आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती खेळाडूंना, ओके, एकूण किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात आला असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला आहे. ओके, किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात आले होते? बत्तीस, तीस, पस्तीस की चाळीस? तर विद्यार्थी मित्र दोन हजार चोवीस मध्ये एकूण जर म्हटलं मग तर बत्तीस व्यक्ती जे आहेत, ओके, बत्तीस जणांना काय तर हा अर्जुन पुरस्कार, ओके, बत्तीस व्यक्तींना काय तर अर्जुन पुरस्कार जो आहे हा देण्यात आला होता. ओके, बत्तीस व्यक्तींना, म्हणजे त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा याचं स्पष्टीकरण समजून घेऊया. अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे हा भारतातील क्रीडा क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. ओके, भारतातील क्रीडा क्षेत्रातील हा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. याची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट पासून झाली. स्वरूप काय तर कांस्याचा अर्जुनाचा पुतळा त्या ठिकाणी देण्यात येतो. पंधरा लाख रोख रक्कम त्या ठिकाणी मिळते आणि मानपत्र हे दिल्या जात असते. ओके, आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चार वर्ष उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूस हा दिला जात असतो. ओके, आंतरराष्ट्रीय स्तरावरती चार वर्ष उत्कृष्ट कामगिरी. ओके, किती आहे या ठिकाणी कालावधी आहे? तर चार वर्ष उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूस हा पुरस्कार दिला जात असतो. दोन हजार चोवीस मध्ये एकूण बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात आले होते. ओके, किती? तर एकूण बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार हा त्या ठिकाणी देण्यात आला. आता या ठिकाणी कोणकोणते खेळाडू याबद्दल काही महत्त्वाचे खेळाडू बघूया, काही निवडक खेळाडू बघा, ज्यामध्ये आहेत एक म्हणजे विद्यार्थी मित्रो अन्नू राणी. ओके, अन्नू राणी या ॲथलेटिक्स आहेत, याकरता यांना अर्जुन पुरस्कार मिळाला. हरमनप्रीत यांना हॉकी करता, प्रीतीपाल यांना पॅरा ॲथलेटिक्स, सचिन खिलारी यांना पॅरा ॲथलेटिक्स, ओके, कपिल परमार हे पॅरा जुडोसाठी, स्वप्नील कुसळे ओके महाराष्ट्रातील आहे शूटिंग करता, आणि मोना अग्रवाल यांना पॅरा ॲथलेटिक्स याकरता जो आहे हा पुरस्कार मिळाला. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तुम्हाला या व्हिडिओची पीडीएफ देखील डाउनलोड करता येणार आहे. पीडीएफ डाउनलोड करण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा कमेंटमध्ये मला पीडीएफ मेसेज करायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक सेंड करून दिल्या जाईल. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, इच्छा मृत्यूला कायदेशीर बनवणारा पहिला लॅटिन अमेरिकी देश कोणता बनला आहे? ओके, बघा इच्छा मृत्यूला कायदेशीर बनवणारा पहिला लॅटिन अमेरिकी देश म्हटलेला आहे अर्जेंटिना, उरुग्वे, ब्राझील की यापैकी नाही. तर पहिला लॅटिन अमेरिकी देश कोणता आहे? तर तो आहे विद्यार्थी मित्रो उरुग्वे. ओके, कोणता देश ठरलेला आहे? उरुग्वे. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर दोन उरुग्वे हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा या ठिकाणी याची माहिती समजून घेऊया. आता पुढचा प्रश्न बघा काय विद्यार्थी मित्रो, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा जे पुरस्कार आहेत, आता हे पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला कोणता पुरस्कार विचारलेला आहे? तर आपल्याला या ठिकाणी ग्रॅमी पुरस्कार विचारलेला आहे. ओके, ग्रॅमी. आता ग्रॅमी हा जो पुरस्कार आहे हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे बरं? ग्रॅमी हा जो पुरस्कार येतो हा संगीत क्षेत्राशी संबंधित आहे. ऑप्शन नंबर एक संगीत हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या सेन्समध्ये आहे? तर संगीताशी संबंधित असणारा हा पुरस्कार आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा आता याचं स्पष्टीकरण समजून घेऊया. ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीस जो आहे हा याची विजेता कोण आहे? तर चंद्रिका टंडन या आहेत. ओके, चंद्रिका टंडन या भारतीय अमेरिकन गायिका आहेत. यांना त्रिवेणी या अल्बमसाठी दोन हजार पंचवीस चा हा जो ग्रॅमी पुरस्कार आहे, ओके, त्रिवेणी करता हा ग्रॅमी पुरस्कार त्या ठिकाणी त्यांना देण्यात आला. ओके, क्लिअर आहे सर्वांना? त्रिवेणी करता हा पुरस्कार त्यांना मिळाला होता त्या ठिकाणी ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीस संदर्भात आपण बोलतोय. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला लाईक करायचं देखील आहे. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो या ठिकाणी बघा प्रश्न काय आपल्याला प्रश्न विचारलेला आहे जाती आधारित. ओके, काय म्हटलं या ठिकाणी? जाती आधारित जनगणना. ओके, जाती आधारित जनगणना करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? ओके, देशातील पहिलं राज्य कोणतं आहे ज्यांनी जाती आधारित जनगणना केली? बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश की कर्नाटक? तर जाती आधारित जी जनगणना आहे, ओके, जाती आधारित जनगणना करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे बिहार. ओके, बघा पर्याय क्रमांक एक बिहार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बिहार हे जाती आधारित जनगणना करणारं पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्र. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना. यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस नुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? ओके, बघा भारतातील सर्वात स्वच्छ शहर या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, कोणतं आहे बरं या ठिकाणी? इंदोर, नवी मुंबई, पुणे की अहमदाबाद? स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस नुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कंटिन्यू येत आहे ते म्हणजे इंदोर. कोणतं आहे? इंदोर. ऑप्शन नंबर एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी काय करायचं आहे? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कर्नाटकमधील बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीला कोणाचे नाव देण्यात आले? बघा या ठिकाणी कर्नाटकमधील जी बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटी आहे या युनिव्हर्सिटीला कोणाचे नाव देण्यात आले असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. P V Narasimha Rao, doctor Manmohan Singh, H C Deve Gowda आणि ए पी जे अब्दुल कलाम. तर कर्नाटकमधील बेंगलुरू सिटीला ओके जी युनिव्हर्सिटी आहे याला कोणाचं नाव दिलं आहे? त्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्र P V Narasimha Rao, okay sorry या ठिकाणी यांना कोणाचं नाव दिलं? तर मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात आलं. Okay, doctor Manmohan Singh, okay doctor Manmohan Singh यांचं नाव या ठिकाणी यांना देण्यात आलेलं आहे. ओके, कर्नाटक युनिव्हर्सिटी जी आहे त्यांना नाव काय दिलं आता बंगलोर युनिव्हर्सिटीला? बंगलोर युनिव्हर्सिटीला काय म्हणून ओळखणार? डॉक्टर मनमोहन सिंग युनिव्हर्सिटी म्हणून ही त्या ठिकाणी ओळखली जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने कोणते ऑपरेशन राबवले? ओके, म्यानमारमधील जे भूकंपग्रस्त होते तर त्या भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी भारताने कोणते ऑपरेशन राबवले बरं? या ठिकाणी पहा, भारताने राबवलेले ऑपरेशन्स या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. तर मग या ठिकाणी पर्याय बघा, ऑपरेशन दोस्त, ओके ऑपरेशन दोस्त, ऑपरेशन शिवा, ऑपरेशन ब्रह्मा आणि ऑपरेशन शक्ती. तर कोणतं ऑपरेशन आहे या ठिकाणी? तर ते ऑपरेशन कोणतं राबवलेलं आहे विद्यार्थी मित्रो, लक्षात असू द्या. तर म्यानमारमधील भूकंपग्रस्त झाला होता या ठिकाणी ऑपरेशन ब्रह्मा हे राबवण्यात आलं होतं. ओके, ऑप्शन नंबर तीन ऑपरेशन ब्रह्मा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, म्यानमारमधील भूकंपग्रस्तासाठी कोणतं ऑपरेशन आहे? तर ब्रह्मा हे ऑपरेशन त्या ठिकाणी राबवण्यात आलेलं होतं. यानंतर पुढील प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्र. पुढचा प्रश्न बघा काय आहे, जीएसटी परिषदेची छप्पनवी बैठक कोठे आयोजित करण्यात आली? ओके, जीएसटी परिषद जी आहे, ओके जीएसटी परिषद याची जी छप्पनवी बैठक आहे, ओके छप्पनवी बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? मुंबई, नवी दिल्ली, बेंगलुरू की पुणे? तर विद्यार्थी मित्रो याची छप्पनावी जी बैठक होती ही कुठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पर्याय क्रमांक दोन नवी दिल्ली हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चलो यानंतर हा प्रश्न बघा. प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रो आणि हा प्रश्न वारंवार रिपीट होत आहे. ओके, बघा आगामी जी पोलीस भरती असणार आहे, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून तर हा प्रश्न, ओके, पोलीस भरती दोन हजार पंचवीस म्हणतोय मी या ठिकाणी, तर हा प्रश्न शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहे. या ठिकाणी हमी आहे की हा प्रश्न शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये विचारला जाणार म्हणजे जाणार, त्यामुळे प्रश्न असे सर्वांनी नोट डाऊन करून घ्यायची आहेत. ओके, बघा प्रश्न काय आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? ओके, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस जो आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, एक आहे सायरस पुनावाला, दोन अमित शहा, तीन नरेंद्र मोदी आणि चार आहे नितीन गडकरी. तर दोन हजार पंचवीसचा जो लोकमान्य टिळक पुरस्कार आहे हा कोणाला मिळाला? तर हा श्री नितीन गडकरी यांना मिळाला आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, नितीन गडकरी जे आहेत यांना हा लोकमान्य टिळक पुरस्कार जो आहे या ठिकाणी देण्यात आला किंवा प्रदान करण्यात आला विद्यार्थी मित्र. ओके, बघा आता याचं आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. काय आहे बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार या ठिकाणी विजेते कोण कोण आहेत? विजेते आहे नितीन गडकरीजी. वितरण जे आहे हे दरवर्षी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येत असतं. ओके, बघा आता लोकमान्य टिळकांची या वर्षीची ही एकशे पाचवी पुण्यतिथी होती आणि या पुरस्काराचे त्रेचाळीसवे मानकरी ठरले आहेत. ओके, नितीन गडकरी जे किती मानकरी ठरले आहेत, हे त्रेचाळीसवे मानकरी त्या ठिकाणी हे ठरलेले आहेत. ओके, बघा आणि अजून महत्वपूर्ण जर आपण या संदर्भात बघतो म्हटलं तर एक बाब बद्दल बघतोय की या पुरस्काराबद्दल याची स्थापना कधी झाली तर एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी ला या पुरस्काराची स्थापना झाली. ओके, एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी ला या पुरस्कारची जी आहे ती स्थापना करण्यात आली. आणि ही देणारी संस्था कोणती आहे, कोणती संस्था या ठिकाणी हा पुरस्कार देते, तर ही हा पुरस्कार देणारी संस्था म्हटलं तर या ठिकाणी सुद्धा लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट पुणे. ओके, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट पुणे द्वारे हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार प्रदान करण्यात येत असतो. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो या ठिकाणी याचं स्वरूप काय, तर एक लाख रुपये रक्कम दिली जाते, त्यानंतर स्मृतिचिन्ह, ओके, आणि मानपत्र असं याचं स्वरूप आहे. आणि पहिले विजेते म्हटलं तर एम एस जोशी हे या पुरस्काराचे पहिले विजेते आहेत. ओके, एम एस जोशी हे याचे पहिले विजेते आहेत. ओके, बघा विद्यार्थी मित्रो हा I am P आहे, सर्वांनी जो आहे नोट डाऊन करून ठेवायचा आहे किंवा ही पीडीएफ देखील तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. पीडीएफ डाउनलोड करण्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा काय करायचं आहे सर्वांनी, सर्वांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि यानंतर ही पीडीएफ जी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देण्यात येणार आहे. त्या ठिकाणी ही पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करता येईल किंवा कमेंटमध्ये पीडीएफ मेसेज करायचा आहे तुम्हाला त्या ठिकाणी सेंड करून दिल्या जाईल विद्यार्थी मित्र. ओके, बघा मग आता विद्यार्थी मित्र आपल्याला माहित आहे की लोकमान्य टिळक यांना हा पुरस्कार मिळाला. ओके, बघा लोकमान्य टिळक यांना हा पुरस्कार मिळाला. मग याच्यापूर्वी अजून जे काही पुरस्कार होते ते कोणाचे आहेत? ओके, ते कोणाकोणाला मिळाले? जसं की आपल्याला माहित आहे की लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना मिळालेला आहे. हा किती ठरलेला आहे? हे त्रेचाळीस ठरलेले आहेत. ओके, यांच्या अगोदर जर म्हटलं तर बेचाळीसवा जो होता हा कोणाला मिळाला होता? हा सुधा मूर्ती यांना मिळाला होता. ओके, यांच्यापूर्वी कोण होत्या? सुधा मूर्तीजी या होत्या. ओके, त्यानंतर एक्केचाळीसवा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना मिळाला होता. ओके, नरेंद्र मोदीजी होते यांना मिळाला होता. त्यानंतर त्यांच्यापूर्वी जर म्हटलं तर टेसी थॉमस. ओके, त्यांच्यापूर्वी कोणाला मिळाला? टेसी थॉमस यांना चाळीसावा आणि एकोणचाळीसवा जो होता एकोणचाळीसवा हा सायरस पुनावालाजी यांना मिळाला होता. ओके, चलो बघा अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये स्पष्टीकरण या व्हिडिओचं घेतलेलं आहे, जेणेकरून या घटकावर जर तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये जसं की पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती यामध्ये जर प्रश्न आला तर त्या ठिकाणी तो तुमचा चुकता कामा नये. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्टारलिंक सोबत करार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? ओके, बघा स्टारलिंक या ठिकाणी महत्वपूर्ण आहे. ओके, तर पहा प्रश्न काय या ठिकाणी आपल्याला, तर स्टारलिंक जे आहे स्टारलिंक सोबत करार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? गुजरात, केरळ, महाराष्ट्र की मध्य प्रदेश? तर विद्यार्थी मित्रो, भारतातील पहिले राज्य कोणतं आहे ज्यांनी स्टारलिंक सोबत करार केलाय? तर ते आहे महाराष्ट्र राज्य. पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, महाराष्ट्राने काय केलं तर स्टारलिंक सोबत या ठिकाणी करार केलेला आहे. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, प्रथिनांच्या निर्मितीस कुठल्या आर एन ए चे महत्वाचे कार्य असते? ओके, शरीरात जी प्रथिनांची निर्मिती होते तर ही प्रथिनांची निर्मिती होण्यासाठी कोणतं कोणता R N A, okay, R N A चे जे काही प्रकार आहेत त्यापैकी कोणता आर एन ए हा महत्वाचा आहे? ओके, बघा डीएनए आणि आर एन ए असे दोन घटक आपल्या शरीरात असतात, त्यापैकी आर एन ए चे काही प्रकार पडतात, त्याच्यामध्ये M R N A, T R N A, I R N A आणि आर आर एन ए. तर यापैकी आपल्या प्रथिनांच्या निर्मितीसाठी महत्वपूर्ण असणारा कोणता आर एन ए आहे? तर तो आहे M R N A. Option number एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवर आहे. प्रश्न काय आहे? कोणते निळे हिरवे शेवाळ वातावरणातील नत्रवायूचे स्थिरीकरण करते व भात शेतीची सुपीकता वाढवते? ओके, आता निळे हिरवे शेवाळ म्हटलेलं आहे या ठिकाणी, शेवाळाचे जे काही प्रकार आहेत त्यापैकी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. ओके, त्या घटकावर हा प्रश्न आहे. बघा कुकॉकस, ग्लिओ ग्लिओकॅप्सा, नॉस्टॉक आणि केमिओसा फॉर्म. ओके, केमिओसायफॉर्म. तर विद्यार्थी मित्रो असं जे आहे नत्रवायूचं स्थिरीकरण, ओके, काय या ठिकाणी महत्वपूर्ण म्हणजे तर जो नत्रवायू आहे, ओके, नत्रवायूचं काय म्हटलेलं आहे या ठिकाणी लक्षात द्या, स्थिरीकरण. ओके, नत्रवायूच्या स्थिरीकरणासाठी महत्वाचं कोणतं आहे तर तो आहे नॉस्टॉक. ओके, ऑप्शन नंबर तीन नॉस्टॉक हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. नॉस्टॉक हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO, okay, Indian Space Research Organisation ISRO ची स्थापना कधी करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, इस्रोची स्थापना कधी करण्यात आली? पर्याय बघा या ठिकाणी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तर. तर इस्रोची स्थापना आहे विद्यार्थी मित्र एकोणीसशे एकोणसत्तर मधील आणि ती देखील म्हटलं तर आपल्या स्वातंत्र्य दिनीच. ओके, म्हणजेच काय या ठिकाणी बघा पंधरा ऑगस्ट, ओके, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एकच आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा याचा आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. इस्रो, इस्रो काय आपली Indian Space Research Organisation. Okay, आता याची स्थापना आपण बघितली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला स्थापना झाली. मुख्यालय कुठे आहे बरं इस्रोचं? तर इस्रोचं मुख्यालय येतं बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी. ओके, आणि पहिले अध्यक्ष होते विक्रम साराभाई. ओके, इस्रोचे पहिले अध्यक्ष म्हटलं तर विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. आणि त्यानंतर सध्याचे अध्यक्ष आहेत ते व्ही नारायण. ओके, बघा व्ही नारायण हे सध्याचे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी आपल्याला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, त्यामुळे हा पॉईंट I am P आहे, सर्वांनी नोट डाऊन करून घ्यायचा आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्हाला ही जी स्पष्टीकरणाची पीडीएफ आहे ही पीडीएफ देखील तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. ही पीडीएफ डाउनलोड करण्याकरता तुम्ही काय करायचं आहे बरं, तर सर्वप्रथम सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा मला कमेंटमध्ये पीडीएफ मेसेज करायचा आहे. ओके, कमेंटमध्ये पीडीएफ मेसेज करायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक ही सेंड करून दिल्या जाईल. ओके, चलो यानंतर पुढील प्रश्न बघा, जागतिक ऑलिम्पिक, ओके काय म्हटलं या ठिकाणी, जागतिक ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? ओके, जागतिक ऑलिम्पिक दिन जो आहे हा कधी साजरा केला जातो बरं? तेवीस जून, पंचवीस जून, सव्वीस जून की एकोणतीस जून? तर जागतिक ऑलिम्पिक दिन म्हटलं आहे या ठिकाणी, तर जागतिक ऑलिम्पिक दिन हा दरवर्षी विद्यार्थी मित्र कधी साजरा केला जातो तर तेवीस जून रोजी. ओके, तेवीस जून जागतिक ऑलिम्पिक दिन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, बघा या ठिकाणी अत्यंत महत्वपूर्ण काही दिन आपण समजून घेऊया. तेवीस जूनला कोणता दिन होतो तर जागतिक ऑलिम्पिक दिन हा साजरा केला जातो तेवीस जूनला. ओके, तेवीस जूनला कोणता आहे तर जागतिक ऑलिम्पिक दिन. त्यानंतर पंचवीस जून जो आहे हा दिवस हा संविधान हत्या दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, संविधान हत्या दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर सव्वीस जून जो आहे, सव्वीस जून हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, सव्वीस जून काय हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. आणि एकोणतीस जून जो आहे विद्यार्थी मित्र हा राष्ट्रीय सांख्यिकी दिन. ओके, राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणजेच P C Mahalanobis, okay, P C Mahal नि महानिनोबस, ओके, यांची जयंती आहे त्या ठिकाणी. ओके, सामाजिक न्याय दिन.
राजर्षी शाहू महाराज यांची जन्मदिन जो आहे सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जात असतो. बघा, अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आपण बघितलेली आहेत विद्यार्थी मित्र. ओके, बघा अशा पद्धतीचा आजचा हा पेपर होता. अजून काही प्रश्न आहेत ते देखील आपण थोड्या वेळानंतर घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे विद्यार्थी नवीन पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करायचं आहे. म्हणजेच R R B okay रेल्वे भरती संदर्भात जे काही व्हिडिओज असतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच तुम्हाला ही पीडीएफ देखील मिळणार आहे. ओके, ही पीडीएफ तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करू शकता. ही पीडीएफ डाउनलोड करण्याकरता सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा किंवा मला कमेंटमध्ये पीडीएफ मेसेज करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायचं आहे. ओके, सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.